जातात दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. जातात दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. सपन्या डोळ्याचा राधाबाई, तुम्हा काजळ शोभा देई. आखूड केसांच्या गोदाताई, तुम्ही केसारी वापरा बाई. टकमका बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. जाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. खाली बसा हो माई साब जरा, डोकं घालू नका खरखरा. वांगा भांगात पावडर भरा, बुवाली खानचा नाही नाट करा. बुवांची घ्याही बारीक फणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. जाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. तुमच्या कान्हुल्या गोदीला माळा, घ्या मनगटी पायात माळा. तो गोरा असो की काळा, दृष्ट मण्यांचा घ्याया माळा. पोपट बाहुली घ्या चिमुनी, कुंकू घ्या कुणी काळमणी. जाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. जीव लाविता जसा सोन्याला, जपा बायांनो काळ्या मण्याला. मागा ओघ आपल्या धन्याला, काळी पोत घ्या माझ्या आण्याला. सावित्री अव रुक्मिणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. जाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया.
एक बहीण, अशा अनेक भूमिका निभावत आपण आपलं आयुष्य जगत असतो. पण आपण त्याचबरोबर एक गृहिणी म्हणून आपण जगत असतो. बऱ्याच स्त्रिया नोकरी करतात, पण ज्या स्त्रिया घरात आहेत, गृहिणी म्हणून कार्य करत आहेत, त्यांना विशेष असा सन्मान दिला जात किंवा समाजात, घरातून त्यांना विशेष असं प्रोत्साहन दिलं जात नाही. त्याबद्दल त्याच्यावर आधारित एक कविता मी सादर करत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे स्त्रीचा मान. गृहिणी आहे हे सांगताना अजिबात लाजायचं नाही. गृहिणी आहे हे सांगताना अजिबात लाजायचं नाही. घर सांभाळणं हे काम वाटतं तेवढं सोपं नाही. ती घर सांभाळते म्हणून बाकीचे रिलॅक्स असतात. ती घर सांभाळते म्हणून बाकीचे रिलॅक्स असतात. आपापल्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करू शकतात. घरातली प्रसन्न गृहिणी पायाचा दगड असते. घरातली प्रसन्न गृहिणी पायाचा दगड असते. घराची सुंदर इमारत तिच्यामुळेच उभी असते. घर सांभाळणाऱ्या गृहिणीला कधीही कमी लेखू नका. घर सांभाळणाऱ्या गृहिणीला कधीही कमी लेखू नये. नोकरी करत नाही म्हणून तिला टोकू नये. तिच्या कष्टाचं मोल लावल्यास पगार देऊ शकणार का? तिच्या कष्टाचे मोल लावल्यास तिला पगार देऊ शकणार का? इतके काबड कष्ट आपण कधी करू शकणार का? नोकरी करणाऱ्या स्त्रियांचं निश्चितच कौतुक आहे बरं का. नोकरी करणाऱ्या स्त्रियांचं निश्चितच कौतुक आहे, पण समजू नका गृहिणीमध्ये काहीतरी कमी आहे. खरंच सांगा, गृहिणीसारखी कोणती व्यक्ती उदार असते? खरंच सांगा, गृहिणीसारखी कोणती व्यक्ती उदार असते? घरातल्या सर्वांसाठी जी फुकटात राबत असते. दर महिन्याला पगार मिळतो म्हणून आपण नोकरी करतो. दर महिन्याला पगार मिळतो म्हणून आपण नोकरी करतो. 24 तास राबणाऱ्या स्त्रीला आपण काय देतो? गृहिणीला पॅकेज देण्याची तुमची माझी श्रीमंती नाही. गृहिणीला पॅकेज देण्याची तुमची माझी श्रीमंती नाही. डॉक्टर, इंजिनियर, बँकरपेक्षा तिचा हुद्दा कमी नाही.
मानधन नाही, सुट्टी नाही, तरीही ती हसतमुख असते. मानधन नाही, सुट्टी नाही, तरीही ती हसतमुख असते. घराचं घरपण टिकून असतं जोपर्यंत ती खंबीर उभी असते. घराचं घरपण टिकून असतं जोपर्यंत ती खंबीर उभी असते. धन्यवाद.
आशय तिचा सागरा एवढा, संघर्षाने ती घडते नवी, प्रेमाने ती उभी ठेवते कुटुंब. कधी कोमल, कधी कणखर, कधी जल, कधी अग्नी, कधी माया, कधी प्रेरणा, तीच जीवनाची खरी कहाणी. स्त्रीचा सन्मान करूया, तिचा स्वप्नांचा उंच भरारी देऊया.
बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू मंगळागौर खेळूया.
क्या कुछ खाने का मन हो गया?
सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी देवाने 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 सुपली घडविली. खेळून निघाली गे खेळून निघाली, अशी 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 सुपली उडाली गे सुपली उडाली, सुपली उडाली, सुपली उडाली, कलम अडकली सुपली उडाली, कलम अडकली सुपली उडाली, कलम अडकली सुपली उडाली, कलम अडकली सुपली उडाली. तिथून आला रे तिथून आला, उबर भेंडी उबर नाचे, खिडक्या नऊशे दार, वाटेत गेली गिरार. सरसर गोविंदा येतो, गुलाल पेटितो, लावाई चिन्हाचा रंग आमच्या वेड्या घराला. एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, खडो खडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला फिरत्या आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.